महाराष्ट्रात भाजपला रवींद्र चव्हाण यांच्या रूपाने नवे अध्यक्ष मिळाले. डोंबिवलीचे 4 वेळा आमदार राहिलेले आणि माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती अशा वेळी झाली आहे जेव्हा मुंबई महानगर प्रदेशामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, ज्यामध्ये ठाणे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यासारख्या प्रमुख नागरी संस्थांचा समावेश आहे. ठाण्यातील भाजपचा मुख्य मराठा चेहरा असलेले चव्हाण हे मुंबई महानगर प्रदेश स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांदरम्यान शहरी मते आकर्षित करण्यासाठी कोकणातील त्यांच्या संघटनात्मक ताकदीचा आणि तळागाळातील संपर्काचा वापर करतील अशी अपेक्षा आहे. येणाऱ्या मुंबई महानगर प्रदेश निवडणुकांमुळे त्यांची नियुक्ती खूपच धोरणात्मक आहे. या प्रदेशात अनेक महानगरपालिका आहेत आणि चव्हाण हे शिवसेनेच्या बालेकिल्ल्याच्या जिल्ह्यातून येतात, त्यामुळे भाजपने शिवसेनेला नियंत्रणात ठेवणे आणि त्यांच्या उमेदवाराला आघाडी देणे महत्त्वाचे आहे. चव्हाण हे मराठा नेते आहेत आणि पक्षाकडे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या रूपात आधीच एक ओबीसी चेहरा असल्याने पक्षाने पुन्हा मराठा चेहरा निवडला. तसेच कोकणात चव्हाण यांची संघटनात्मक ताकद आणि तळागाळातील संबंध मजबूत आहेत, त्यामुळे भाजप शहरी मतदारांचा चांगला वाटा मिळवू शकते. 2024च्या राज्य निवडणुकीत रवींद्र चव्हाण यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून 77,000 पेक्षा जास्त मतांनी विजय मिळवला, जो कल्याण लोकसभा मतदारसंघातील उर्वरित 5 विधानसभा जागांच्या विजयी मतांपेक्षा जास्त आहे. त्यांनी कोकणात खूप मेहनत घेतली आणि आज त्यांच्यामुळेच कोकणात भाजप मजबूत आहे. पालकमंत्री असताना रवींद्र चव्हाण यांनी konkan विभागात भाजपला मजबूत पाय रोवण्यासाठी कठोर परिश्रम केले. गेल्या 11 वर्षात डोंबिवलीत सावरकर उद्यानात होणाऱ्या ज्योत या कार्यक्रमाद्वारे त्यांनी सावरकरांची विचारसरणी टिकून राहावी याची खात्री केली. चव्हाण हे एक खंबीर आणि सरळ व्यक्ती आहेत. ते फार कमी आक्रमक आणि बेताल वक्तव्य करताना दिसतात. त्यांना संघ आणि देवेंद्र फडणवीस यांचा चांगला पाठिंबा आहे, ज्यामुळे मित्र पक्ष आणि विरोधी पक्ष दोघांनाही नियंत्रणात ठेवण्यास मदत होईल. 2022 मध्ये eknath shinde, देवेंद्र फडणवीस सरकार स्थापनेत चव्हाण यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती, ज्यामध्ये त्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून काम केले. एका मोठ्या घडामोडीत काँग्रेसचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेशही केला, ज्यामुळे पक्ष पातळीवर चव्हाण यांचा प्रभाव दिसून येतो. रवींद्र चव्हाण यांची महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्षपदी निवड करून स्थानिक स्वराज्य संस्थेत महायुती सरकारला खरोखरच फायदा होईल का? तुम्हाला या बाबतीत काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.